मकर राशीवाल्यांनो, पुढील एकशे दहा दिवस म्हणजेच दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते तीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत जर तुमची रास मकर असेल किंवा तुमचा लग्न मकर असेल तर हा काळ साधा नाही. हा तुमच्या जीवनातील तो टप्पा आहे जिथून तुमची संपूर्ण दिशा बदलू शकते. आपल्या पुराणांमध्ये समुद्रमंथनाची कथा येते. एका ज्योतिषाच्या दृष्टीने त्या घटनेकडे पहा. जेव्हा अमृत निघाले तेव्हा राहूने प्रतीक्षा केली नाही. त्याला ठाऊक होते की सुदर्शन चक्र त्याचा अंत करू शकते. मृत्यू निश्चित होता. तरीही राहूच्या आत तो वेडेपणा, तो जुनून होता की परिणाम काहीही असो, मला माझे ध्येय प्राप्त करायचे आहे. आणि शेवट काय झाला? शीर कापल्यानंतरही राहू अमर झाला. दहा फेब्रुवारीपासून तोच राहू तुमच्या दुसऱ्या भावात म्हणजेच धन आणि वाणीच्या घरात आधीपासूनच गोचर करत आहे. पण या तारखेपासून काही महत्त्वाचे गोचर प्रभाव सक्रिय होतील, जे तुमच्या जीवनात आकस्मिक बदल घडवू शकतात. हे तुमच्या कुंडलीचे स्वतःचे समुद्र मंथन आहे. समाजातील बहुतेक लोक तुम्हाला दुसऱ्या घराच्या नावाखाली घाबरवतील. ते म्हणतील की हा आर्थिक नुकसानीचा काळ आहे. पण मी इथे तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर एक अचूक रणनीती देण्यासाठी आलो आहे. ज्योतिष म्हणजे जादूटोणा नाही, हे शुद्ध गणित आणि विज्ञान आहे. आणि हे गणित सांगत आहे की या चार महिन्यात यशाचे असे एक द्वार उघडणार आहे जे कदाचित पुढील अठरा वर्षांपर्यंत पुन्हा उघडणार नाही. मित्रांनो, मी आचार्य राहुल शर्मा आपले सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनल राशीचक्रमध्ये स्वागत करतो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यामुळे आम्हाला असे व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. या चर्चेत आपण हवेतल्या गोष्टी करणार नाही. आपण त्या तीन तार्किक कारणांना समजून घेणार आहोत ज्यामुळे तुम्ही या उलथापालथीला तुमच्या सर्वात मोठ्या विजयात कसे बदलू शकता. जर तुम्ही ही चर्चा अर्धवट सोडलीत तर तुम्ही केवळ माहितीच नाही तर तुमचे जीवन बदलण्याची एक दुर्मिळ संधी गमावाल. तर चला, नक्षत्रांच्या भाषेत तुमचा येणारा उद्या सविस्तर समजून घेऊया. पहिले कारण आहे बंधनमुक्त राहू. पहा, राहू संपूर्ण दोन हजार सव्वीसमध्ये कुंभ राशीत गोचर करत आहे. कुंभ राशीचा स्वामी कोण आहे? शनिदेव. आणि एकतीस जानेवारीच्या आसपास राहू शतभिषा नक्षत्रात स्थिर आहे, जिथे त्याचा तिसरा चरण शनीद्वारे शासित आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे शनिदेव स्वतः कुठे बसले आहेत? ते बसले आहेत तुमच्या तिसऱ्या घरात, म्हणजेच साहस आणि प्रयत्नांच्या भावात मीन राशीत. याचा अर्थ समजून घ्या. राहू म्हणजे तुमची महत्वाकांक्षा, त्यावर शनी म्हणजे कर्म आणि शिस्तीचे देव पूर्णपणे पाठिंबा देत आहेत. शनी राहूला सांगत आहेत, जा, मी तुला परवानगी दिली आहे, जा आणि मिळव.
गेल्या अठरा वर्षात असा योग तयार झाला नव्हता. राहूवर कोणतीही बंधने नाहीत, तो बंधनमुक्त आहे, म्हणून हा काळ अत्यंत शक्तिशाली आहे. दुसरे कारण आहे ग्रहांची अवस्था. डेटानुसार जानेवारी ते मे दरम्यान राहू युवा अवस्थेत राहतील. तरुण माणसात किती ताकद असते, तो थकत नाही, तो थांबत नाही. अगदी तीच ऊर्जा राहू आता तुम्हाला देणार आहेत. ते शंभर टक्के परिणाम देतील, चांगले असो किंवा वाईट, पण परिणाम पूर्ण मिळेल. तिसरे कारण आहे दुसऱ्या घराची मिस्ट्री. मकर राशीसाठी राहू दुसऱ्या घरात आहे. सामान्यतः ज्योतिषी म्हणतात की दुसऱ्या घरातील राहू वाईट असतो, भीती दाखवतो. पण डेटा सांगतो की दोन हजार सव्वीसमध्ये कथा वेगळी आहे. दुसरे घर धनलाभाचेही आहे, लपलेल्या खजिन्याचेही आहे, कारण राहू येथे वर्गोत्तम होत आहे. हा राहू तुम्हाला घाबरवणार नाही, तर तुम्हाला तो गुप्त मार्ग दाखवेल ज्यातून तुम्ही कमी वेळात मोठे यश मिळवू शकता. तर ही आहे ती पार्श्वभूमी, तो स्टेज ज्यावर येणाऱ्या एकशे वीस दिवसांचे नाटक खेळले जाईल. चला, आता एक एक करून तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलू डिकोड करूया. सुरुवात करतो तुमच्यापासून, तुमच्या मानसिकतेपासून आणि तुमच्या स्वभावापासून. सर सांगा, गेल्या काही महिन्यांपासून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला असं वाटत नव्हतं का की तुम्ही थोडे सुस्त झाला आहात? जसं की जे होईल ते पाहूया, आत्ता मन नाही, उद्या करू. एक विचित्र थकवा आणि जाऊ दे असा ॲटिट्यूड आला होता, आहे ना? याचं कारण होतं धनु राशीचा प्रभाव. पण मित्रांनो, एकतीस जानेवारीच्या सकाळी सगळं बदलून जाईल. जसजसे गोचर प्रभाव मजबूत होतील, तसतसं तुमच्यात एक आग, एक फायर जाणवेल. तुम्ही अचानक आक्रमक व्हाल. तुमचं डोकं चोवीस तास चालू राहील. रात्री झोप येणं कठीण होईल, कारण तुम्ही सतत प्लॅनिंग करत असाल. राहू दुसऱ्या घरात आहे, जे वाणी आणि निर्णयाचं घर आहे. तुम्ही वरून शांत दिसाल, पण आत एक ज्वालामुखी उकळत असेल. लोक तुम्हाला समजू शकणार नाहीत. लोक विचारतील की तुम्ही गप्प का आहात, पण प्रत्यक्षात तुम्ही तुमची पुढची मोठी चाल प्लॅन करत असाल. आरोग्याबाबत डेटा मिश्र संकेत देत आहे. एका बाजूला राहू तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवेल, जुनी तर जुनी टेन्शन तुम्ही झेलू शकाल, पण शारीरिकदृष्ट्या सावध राहणं गरजेचं आहे. विशेषतः फेब्रुवारी महिन्यात नोंद घ्या. तीन फेब्रुवारीला बुध कुंभेत येईल आणि सहा फेब्रुवारीला शुक्र कुंभेत येईल. याचा परिणाम तुमच्या घशावर आणि दातांवर पडू शकतो. राहू हवा आहे. तुम्हाला गॅस्ट्रिक समस्या, ब्लोटिंग किंवा अचानक श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. आणि कारण सूर्य फेब्रुवारीमध्ये कुंभेत येईल तेरा फेब्रुवारीला, त्यामुळे तुम्हाला तुमच्या इम्युनिटीवर काम करावं लागेल. पण घाबरू नका, कारण शनी तिसऱ्या घरात बसून प्रतिरक्षण कवच तयार करून ठेवत आहेत. फक्त तुम्हाला निष्काळजीपणा करायचा नाही. आता बोलूया त्या गोष्टीबद्दल ज्याची सगळ्यांना वाट पाहत असते, पैसा. इथे स्थिती खूपच रोचक आहे. एका बाजूला राहू आहे, दुसऱ्या बाजूला केतू आहे.
तुमच्या आठव्या घरात केतू विराजमान आहे आणि दुसऱ्या घरातून राहू त्या आठव्या घराकडे आपल्या सातव्या दृष्टीने पाहत आहेत. ही एक रस्सीखेच आहे. राहू म्हणतो, मला पैसा हवाय, आत्ताच हवाय आणि खूप सारा हवाय.
केतू म्हणतो, मला मोहमाया नको आहे, मी समाधानी आहे. याचा परिणाम काय होईल? डेटा सांगतो की दहा फेब्रुवारी ते तीस मे दरम्यान तुमच्याकडे अचानक धन येण्याचे प्रबळ योग आहेत. हा पैसा कुठून येईल? एखादी जुनी गुंतवणूक जी तुम्ही विसरून गेलात, वडिलोपार्जित जमीन किंवा जायदादीचा एखादा मामला सुटू शकतो, किंवा जर एखादा पैसा सरकारकडे किंवा इन्शुरन्स कंपनीकडे अडकलेला असेल तर तो रिलीज होऊ शकतो. जे लोक शेअर मार्केट ट्रेडिंग किंवा लॉटरीमध्ये रिस्क घेतात त्यांना राहू मोठा नफा देऊ शकतो. पण मित्रांनो, नाण्याची दुसरी बाजूही आहे. केतू आठव्या घरात आहे. केतू म्हणजे छिद्र. ज्या वेगाने पैसा येईल त्याच वेगाने तो धुरासारखा उडूनही जाऊ शकतो. का? कारण गुरु तुमच्या सहाव्या घरात बसले आहेत. तुमचा पैसा तीन ठिकाणी खर्च होण्याची शक्यता आहे: हॉस्पिटल्स, कायदेशीर कामांमध्ये, प्रवासामध्ये. या काळात लिक्विड कॅश हातात ठेवू नका. जसा पैसा येईल तसा तो लॉक करा, एफ डी करा, सोने घ्या किंवा प्रॉपर्टीत गुंतवा. जर पैसा बँक अकाउंटमध्येच राहिला तर तो खर्च होणारच आहे. आणखी एक गोष्ट, दुसरे घर वाणीचेही असते. राहू आणि केतूचा प्रभाव तुमची जीभ तीक्ष्ण करू शकतो. तुम्ही सत्य बोलाल, पण तुमची पद्धत लोकांना बोचू शकते. घरात तूतुमयमय होऊ शकते. त्यामुळे पुढील चार महिने बोलण्यापूर्वी दोनदा विचार करा. आता आपण तुमच्या करिअरकडे वेळेच्या चाकावर ठेवून पाहतोय. डेटानुसार आपण ह्या संपूर्ण कालावधीला दोन भागांत विभागू शकतो. फेज वन आहे एकतीस जानेवारी ते अठ्ठावीस मार्चपर्यंत. हा तो काळ आहे जेव्हा राहू शतभिषा नक्षत्रात आहे आणि नवांशात कुंभमध्ये आहे. हा फेज रिसर्च आणि बॅकएंड वर्कचा आहे. जर तुम्ही स्टुडंट असाल, सायंटिस्ट असाल, डेव्हलपर असाल किंवा असे कोणतेही काम करत असाल ज्यामध्ये खोल विचारांची गरज आहे, तर हा तुमचा गोल्डन पिरियड आहे. तुमचा फोकस कमालचा असेल. यामध्ये फेब्रुवारी महिना खूप खास आहे. फेब्रुवारीमध्ये दुसऱ्या घरात बुध आणि शुक्राचा प्रभाव मजबूत होईल. सूर्य, बुध, शुक्र तिघेही एकत्र आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमचा पाचव्या घराचा लॉर्ड शुक्र उच्च होऊ शकतो. जर तुम्ही नोकरी शोधत असाल तर तीन फेब्रुवारी ते तेरा फेब्रुवारी दरम्यान इंटरव्ह्यू शेड्यूल करा. यशाचा दर नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त आहे. बिझनेसमध्ये जर एखादी नवी स्ट्रॅटेजी बनवायची असेल तर ती आत्ताच बनवा. फेज टू एकोणतीस मार्चपासून सुरू होईल आणि तीस मे पर्यंत चालेल. एकोणतीस मार्चला सीन बदलेल. राहूच्या प्रभावात बदल येतील. याचा नवांश मकरमध्ये तयार होतो, जो तुमचे पहिले घर आहे. आतापर्यंत तुम्ही जी मेहनत शांतपणे करत होतात ती आता जगासमोर येईल. जर एखादी बिझनेस डील अडकलेली असेल तर ती फायनल होईल. पार्टनर्सचा पूर्ण सपोर्ट मिळेल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाची प्रशंसा होईल. जे बॉस आधी नुक्ताचीनी करत होते ते आता तुमचे ऐकतील, कारण बारावे घर ॲक्टिव्ह आहे आणि राहू पहिल्या घराशी कनेक्ट करत आहे. परदेशाशी जोडण्यासाठी किंवा फॉरेन ट्रेडसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे.
जर सेक्टर्सबद्दल बोलायचे झाले तर I T, software, banking, real estate आणि कन्स्ट्रक्शनमध्ये काम करणाऱ्यांसाठी हा काळ मोठी झेप घेण्याचा आहे. आता आपण व्हिडिओच्या सर्वात क्रिटिकल सेक्शनवर आलो आहोत, नाती आणि सावधगिरी.
फेब्रुवारी महिना लव्ह लाईफसाठी एखाद्या बॉलिवूड चित्रपटापेक्षा कमी नसेल. तुमच्या दुसऱ्या घरात आधीपासूनच राहू आहे आणि फेब्रुवारीमध्ये बुध आणि शुक्रचा प्रभाव येईल. सिंगल्ससाठी एखादं नवीन नातं तयार होऊ शकतं. आकर्षण खूप जास्त असेल, पण कपल्ससाठी हाय रोमांससोबत हाय ड्रामाही असेल. इगो क्लॅश होतील. पण मित्रांनो, तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ही तारीख कॅलेंडरमध्ये मार्क करून ठेवा. या दिवशी सूर्य कुंभ राशीत प्रवेश करतील. तिथे राहू आधीपासूनच बसलेले आहेत. सूर्य आणि राहू यांचा संयोग म्हणजे सूर्य राहू योग आणि हा दुसऱ्या घरात तयार होत आहे. याचा परिणाम तीन ठिकाणी होईल. पहिला, पती पत्नीमध्ये अचानक मोठे वाद होऊ शकतात. गोष्ट घटस्फोट किंवा सेपरेशनच्या धमक्यांपर्यंत जाऊ शकते, म्हणून शांत रहा. दुसरा, स्कॅन्डलकडे लक्ष द्या. राहू दुसऱ्या घरात गुपितं उघडतो. जर तुम्ही एखाद्या लपलेल्या नात्यात असाल तर पकडले जाण्याचा धोका शंभर टक्के आहे. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा अपघातांचा आहे. तेरा फेब्रुवारीनंतर वाहन चालवताना क्षणभराचीही निष्काळजीपणा करू नका. वेग कमी ठेवा. हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर करा. दुखापतीचे योग तयार होत आहेत. आणखी एक इशारा डेटा देतो तो टेक्नॉलॉजीबाबत. राहू शतभिषा नक्षत्रात आहे, जे गुपितांचं नक्षत्र आहे. तुमचा फोन, लॅपटॉप किंवा खाजगी चॅट्स लीक होऊ शकतात. ऑफिसचे ईमेल्स काळजीपूर्वक पाठवा. पासवर्ड्स मजबूत ठेवा. तुमचं एखादं जुनं गुपित बाहेर येऊ शकतं, जे तुमची प्रतिमा खराब करू शकतं. सतर्क रहा. आता मी त्यांच्याशी बोलू इच्छितो जे घराची पायाभरणी आहेत. माझ्या माता आणि भगिनी, ज्या हाऊसवाईफ किंवा होममेकर आहेत. बऱ्याचदा राशीफळांमध्ये तुमच्याबद्दल वेगळं बोललं जात नाही, पण मकर राशीसाठी हा काळ तुम्हाला सर्वाधिक प्रभावित करणार आहे, कारण मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि तुम्ही घराचा इमोशनल बॅरोमीटर आहात. जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर हे एकशे वीस दिवस तुमच्यासाठी तीन मोठे बदल घेऊन येत आहेत. लक्ष देऊ नका. सर्वात पहिला मुद्दा आहे सासरकडील संबंध. मित्रांनो, राहू तुमच्या दुसऱ्या घरात बसले आहेत. ज्योतिषशास्त्रात दुसरं घर कुटुंब आणि वाणीचं घर असतं. डेटा स्पष्टपणे दाखवतो की या काळात सासूच्या मंडळींसोबत गैरसमज होण्याचे पूर्ण योग आहेत. राहू म्हणजे धूर आहे. शक्य आहे की सासू किंवा नणंदीसोबत एखादी गोष्ट बिघडू शकते. तुम्ही काही चांगलं करायला जाल, पण त्याचा अर्थ चुकीचा काढला जाईल. या काळात स्पष्टीकरण देण्यात तुमची ऊर्जा वाया घालवू नका. शांत रहा. हा राहूचा भ्रम आहे जो मे नंतर आपोआप दूर होईल. दुसरी गोष्ट म्हणजे किचन सेफ्टी. हा मुद्दा मी आधीही स्पर्श केला आहे, पण तुमच्यासाठी ही लाईफ सेव्हिंग सल्ला आहे, विशेषतः तेरा फेब्रुवारीनंतर जेव्हा सूर्य कुंभमध्ये येतील. सूर्य म्हणजे आग आणि राहू म्हणजे गॅस. तुमचा बराच वेळ स्वयंपाकघरात जातो. गॅस सिलेंडर तपासा. गरम तेल किंवा चाकू वापरताना लक्ष विचलित होऊ देऊ नका. डेटा सांगतो की भाजण्याचे किंवा कापले जाण्याचे धोके जास्त आहेत. घाई अजिबात करू नका.
पण मित्रांनो, सगळंच नकारात्मक नाही. राहू तुम्हाला एक खूप मोठी शक्तीही देत आहे.
दुसरं घर लपलेल्या गोष्टींचं घर आहे. तुमच्यात एखादा असा टॅलेंट आहे का जो तुम्ही जगापासून लपवून ठेवला आहे? स्वयंपाक, लेखन, चित्रकला, टॅरो रीडिंग किंवा शेअर मार्केटची समज. हा तो काळ आहे तो टॅलेंट बाहेर आणण्याचा. राहू तुम्हाला वर्क फ्रॉम होम किंवा गुप्त उत्पन्न निर्माण करण्यात मदत करेल. तुम्ही घरबसल्या इंटरनेटच्या माध्यमातून काहीतरी असं सुरू करू शकता ज्यामुळे तुमची वेगळी ओळख बनेल. शनी तुम्हाला सपोर्ट करत आहेत. जर तुम्ही एखादा ऑनलाईन कोर्स जॉईन केला किंवा बिझनेस सुरू केला तर पती आणि कुटुंबाला आश्चर्य वाटेल की तुम्ही इतक्या पुढे कशा गेलात. आणि शेवटची गोष्ट हाऊसवाईफसाठी म्हणजे मेंटल पीस. कारण गुरु तुमच्या सहाव्या घरात आहेत. तुमचं मन वारंवार एकांत मागेल. घरातील गोंगाटात तुम्हाला वाटेल, काश मी कुठेतरी दूर निघून गेले असते. या भावना दाबू नका. धार्मिक यात्रा प्लॅन करा किंवा दिवसातून पंधरा मिनिटे काढून ध्यान करा. हे तुमच्या मानसिक शांततेसाठी ऑक्सिजनसारखं काम करेल. मित्रांनो, समस्या आहेत तर उपायही आहेत. आपल्या ऋषीमुनींनी ग्रहांच्या प्रभावाला संतुलित करण्यासाठी काही अतिशय सोपे आणि वैज्ञानिक उपाय सांगितले आहेत. या चार महिन्यांना यशस्वी करण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. पहिला उपाय राहूसाठी आहे. राहूचं तत्व धूर आहे. जर घरात नकारात्मक ऊर्जा किंवा धुसरपणा वाढत असेल तर त्याला सकारात्मक धुराने तोडणं गरजेचं आहे. रोज संध्याकाळी घरात चंदन किंवा गुग्गुळाची धूप नक्की लावा. जेव्हा धूर संपूर्ण घरात पसरतो तेव्हा राहू शांत होतो. यासोबत ओम रावये नमहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दुसरा उपाय केतूसाठी आहे. केतू आठव्या घरात आहे, जो रहस्य आणि नुकसान निर्माण करू शकतो. केतूचं चिन्ह झेंडा किंवा दिवा आहे. रोज संध्याकाळी तुळशीजवळ किंवा घराच्या देवघरात तुपाचा दिवा लावा. हा प्रकाश अंधार दूर करेल. आणि एक कठोर नियम पाळा. घराच्या नैऋत्य कोपऱ्याला स्वच्छ ठेवा, तिथे कचरा ठेवू नका. तिसरा उपाय सूर्य राहू योग शांतीसाठी आहे. तेरा फेब्रुवारीनंतर जेव्हा सूर्य कुंभमध्ये येतील तेव्हा सूर्यदेवच तुमचं संरक्षण करतील. रोज सकाळी सूर्यनमस्कार करा आणि शक्य असल्यास रविवारी एखाद्या गरीबाला गोड अन्न द्या. आणि चौथा उपाय पृथ्वी तत्वासाठी आहे. मकर राशी अर्थ एलिमेंट आहे. घर तपासा, कुठे फरशी तुटलेली तर नाही ना? पैशांची गळती म्हणजेच ऊर्जेची गळती, ते त्वरित दुरुस्त करून घ्या. तर मित्रांनो, शेवटी एवढंच सांगू इच्छितो की दोन हजार सव्वीसचं प्रारंभिक काळ जानेवारी ते मे एक रोलर कोस्टर राईडसारखा असेल, पण घाबरण्याची गरज नाही. शनिदेव तिसऱ्या घरात बसून न्यायाधीशासारखे सगळं पाहत आहेत. जर तुमची नियत स्वच्छ असेल आणि तुम्ही मेहनत करत असाल तर दुसऱ्या घरातील राहू तुम्हाला नुकसान देणार नाही, तर ती अशी यश देईल ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. ही धुंदळ दूर होईल आणि तिच्यामागून सूर्य उगवेल. फक्त चालत राहा, थांबायचं नाही.
मला आशा आहे की हे विस्तृत विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल. मी प्रयत्न केला आहे की प्रत्येक लहानात लहान गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवता यावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो लाईक नक्की करा आणि तुमच्या मकर राशीच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा आणि यशस्वी बना. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसह. हर हर महादेव.